नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, पोस्टमार्टेम ही जी मालिका मी तुम्हाला सांगितली त्याचा पहिला भाग तुम्ही बघितला असेल. आता मी दुसरा भाग तुमच्यासमोर मांडतोय की महाराष्ट्रातल्या सत्तांतर किंवा राजकीय उलथापालथीची सुरुवात 10 आणि 20 जून 2022ला झाली अशी जी काय चित्र आपल्यासमोर होतं त्याची सुरुवात ही तेव्हा झाली असं जे अनेकांना आपल्याला भासवलं गेलं, दाखवलं गेलं की 10 जूनला राज्यसभा आणि 20 जूनला विधान परिषद या निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीचे आमदार फुटले, हे जे दाखवलं गेलं किंवा आपण समजतो त्याची सुरुवात तिथून नव्हती. त्याची सुरुवात खूप आधी म्हणजे उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री होणं, शरद पवारांनी उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करताना काँग्रेसला सुद्धा महाविकास आघाडीत ओढून आणणं, हे सगळे प्रयास चालू होते. आणि ते प्रयास होण्याच्या आधी पहिलं जे अडीच दिवसाचं पहाटे शपथविधी झालेलं सरकार होतं, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, अजितदादा उपमुख्यमंत्री, असं जे सरकार झालेलं होतं ते सरकार कोसळलं. तिथून या उलथापालथीला सुरुवात झाली होती. त्या उलथापालथीला सुरुवात झाल्यानंतर उद्धव ठाकरे सरकार अस्तित्वात आलं हे ऐकून तुम्हाला चमत्कार वाटेल, विश्वास बसणार नाही तुमचा की जे सरकार बनलेलंच नव्हतं, ते पाडण्याची तयारी कशी काय होऊ शकते असं तुम्हाला वाटेल. पण ती मित्रांनो वस्तुस्थिती आहे. कारण हे सरकार पाडलं, बदललं, उलथापालथ केली तर कोणी केली त्याचा उल्लेख सुप्रियाताई अदृश्य शक्ती असा करतात आणि त्याचा उल्लेख गुवाहाटीला शिवसेनेचे आमदार त्या कुठच्या हॉटेलमध्ये होते तेव्हा एकनाथ शिंदे यांनी आपल्या पाठीशी महाशक्ती असा केला होता. आणि भले दोघांनी कोणाचं नाव घेतलं नसेल पण ती महाशक्ती म्हणजे केंद्रातलं भाजपचं सरकार, म्हणजेच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि म्हणजेच गृहमंत्री आणि आधीचे भूतपूर्व भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा हे आहेत, हे वेगळं सांगण्याची गरज नाही. महाशक्ती किंवा अदृश्य शक्ती म्हणजेच मोदी आणि शहा हे वेगळं सांगायला नको. याचं कारण हा घटनाक्रम लक्षात घ्या.
जे सरकार अडीच दिवसाचं झालं, अडीच दिवसाचं जे सरकार झालं ते का झालं त्याचा खुलासा कधीही समोर आला नव्हता. तो तुकड्या तुकड्यात येत राहिलेला आहे. अडीच दिवसासाठी उपमुख्यमंत्री झालेले अजितदादा हे जेव्हा त्या पदाचा राजीनामा देऊन परत शरद पवार गोटात आले, त्यानंतर पत्रकारांनी वेळोवेळी त्यांना हा प्रश्न विचारला की तुम्ही तिकडे का गेला होतात आणि मग गेलाच होतात, शपथविधी उरकला तर परत का आला होता. दुसरीकडे त्या शपथविधीमधले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा हा प्रश्न वारंवार विचारला गेला, पण त्यांनी सुद्धा योग्य वेळ आल्यानंतर याचं उत्तर दिलं जाईल असं सांगितलं होतं. पण हा पहाटेचा शपथविधी कसा झाला, का झाला हे सांगितलं नव्हतं. मला वाटतं त्या घटनेला म्हणजे उद्धव ठाकरे सरकार सत्तेत येऊन बसल्यानंतर जवळपास वर्षभरानंतर एका यूट्यूब चॅनेलला दिलेल्या मुलाखतीमध्ये देवेंद्र फडणवीसांनी खुलासा केला की ते सरकार शरद पवारांच्या मर्जीने झालं होतं. फक्त हे बोलताना देवेंद्र फडणवीसांनी शरद पवारांचं थेट नाव घेतलेलं नव्हतं. त्यांनी एवढंच म्हटलं होतं की राष्ट्रवादीच्या सर्वोच्च नेत्याशी सगळी बोलणी झाली होती. अगदी जिल्हा पालकमंत्री कुठची खाती त्यांना, कुठची खाती आम्हाला, इथपर्यंत डिटेल चर्चा झाली होती. पण ऐन वेळेला सर्वोच्च नेत्याने माघार घेतली आणि सगळं बारगळलं. हे देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं. आणि सर्वोच्च नेता म्हणजे NCPचा शरद पवार असतो हे वेगळं सांगायला नको. पण ते सत्य होतं का? सत्य होतं का? अडीच दिवसाचं सरकार आणि पहाटेचा शपथविधी ह्या इतक्या गमती जमती नसतात. संजय राऊत या देशाचे राष्ट्रपती नाहीत की पंतप्रधान नाहीत. त्यामुळे पहाटेचा शपथविधी होणं आणि पहाटेचा शपथविधी होण्यासाठी महाराष्ट्रातली राष्ट्रपती राजवट उठवलं जाणं ही इतकी गंमत नसते. महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीचे निकाल लागून गेल्यानंतर विधानसभेची आधीच्या विधानसभेची मुदत संपायला आली तरीही निवडणुकीच्या निकालानंतरचं सरकार बनत नव्हतं, कारण उद्धव ठाकरे हे निकाल स्पष्ट झाल्यानंतर पलटलेले होते. मतदाराला युती म्हणून मतं मागणारे उद्धव ठाकरे हे नंतर मुख्यमंत्रीपदासाठी अडून बसले आणि भाजप त्यांना मुख्यमंत्रीपद द्यायला तयार नव्हता.
त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी महायुतीच्या पाठीत खंजीर खुपसण्याचा निर्णय घेतला होता आणि शरद पवार हे तर पाठीत खंजीर खुपसण्यातले सगळ्या जगातले वाकबगार मानले जातात, त्यांनाच उद्धव ठाकरेंनी गुरु मानलेलं होतं. त्यामुळे उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करण्याचं आश्वासन युती सोडली तर शरद पवारांनी दिलेलं होतं आणि म्हणूनच आधीच्या विधानसभेची मुदत संपत आली तरी उद्धव ठाकरे राज्यपालाकडे देवेंद्र फडणवीसांबरोबर जायला तयार नव्हते. त्यामुळे आधीच्या विधानसभेची मुदत संपली आणि नवीन विधानसभा अस्तित्वात येण्यापर्यंत सरकार नाही, त्यामुळे राष्ट्रपती राजवट लावणं भाग पडलं आणि राष्ट्रपती राजवट लागलेली होती. आता ती कोंडी फुटणार कशी? कारण उद्धव ठाकरेंनी महायुती सोडलेली होती, पण दुसरीकडे महाविकास आघाडी बनलेली नव्हती. हे गणित आकड्यात पत्रकारांनी दाखवणं सोपं असतं. काँग्रेसचे 44, राष्ट्रवादीचे 54, उद्धव ठाकरेंचे 56, ही बेरीज दाखवणं सोपं होतं. 145च्या पुढे बेरीज कशी जाते हे दाखवणं बिलकुल सोपं आहे की 44, 54, 56 मिळून 154 होतात, हा आकडा दाखवायला सोपा आहे. पण काँग्रेससारख्या पक्षाने शिवसेनेसारख्या जातीयवादी म्हटल्या गेलेल्या पक्षाबरोबर हातमिळवणी करणं हे सोपं नव्हतं. त्यासाठी शरद पवारांनी सोनिया गांधींची भेट घेतली, सोनिया गांधींनी अहमद पटेलांना मुंबईला पाठवलं वगैरे वगैरे. हा सगळा घोळ होईपर्यंत विधानसभेची मुदत संपलेली होती आणि त्यामुळे आपोआपच राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लावणं भाग झालं होतं. आणि म्हणूनच फडणवीस अजितदादा यांचं सरकार बनण्याच्या आधीच महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट लागलेली होती आणि राष्ट्रपती राजवट उठवल्याशिवाय कुठलंही सरकार सत्तेत येणं अशक्य होतं, त्यांचा शपथविधी करणं अशक्य होतं. आणि हा एवढा मोठा निर्णय हा सरकार बनल्याशिवाय होऊ शकत नव्हता. एक गोष्ट साफ आहे की एकदा राष्ट्रपती राजवट लागली की राज्याचा कारभार केंद्राच्या हातात जातो आणि केंद्राच्या वतीने राज्यपाल राज्याचा कारभार चालवत असतात. पण राष्ट्रपती राजवट उठवणं किंवा राष्ट्रपती राजवट लावणं हा राज्यपालांचा अधिकार नसतो, तो केंद्राचा आणि अल्टिमेटली राष्ट्रपतींचा अधिकार असतो. आणि म्हणूनच महाराष्ट्रातली राष्ट्रपती राजवट लागली ती केंद्राने लावली होती, ती राज्यपालांनी मुदत संपली म्हणून सांगितलं म्हणून लावली होती आणि ती उठवणं हा सुद्धा केंद्रीय मंत्रिमंडळाचा विषय होता.
आणि म्हणून पहाटे कधी रात्री उशिरा देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा हे राज्यपालांना जाऊन भेटले म्हणून राष्ट्रपती राजवट उठवली जाणं हे राज्यपालांच्या हातातली गोष्ट नव्हती. साहजिकच त्यासाठी केंद्राची संमती आवश्यक होती आणि ती केंद्राची संमती केंद्रीय मंत्रिमंडळाने एक प्रस्ताव करून राष्ट्रपतींना पाठवावी लागते आणि राष्ट्रपती आपली राजवट उठवली असा फतवा काढतात, त्यानंतरच नवा मंत्रिमंडळ, नवी विधानसभा सुरू होऊ शकत असते. सबब सांगण्याचा हेतू असा की देवेंद्र अजितदादा जाऊन भेटले आणि पहाटे शपथविधी झाला हे भासवलं गेलं, हा तद्दन थापाडेपणा होता. केंद्रीय मंत्रिमंडळाने म्हणजे अमित शाह आणि मोदी आणि इतर कोण असतील त्यांनी राष्ट्रपती राजवट उठवण्याचा निर्णय घेतला, तो कशाच्या आधारे घेतला होता? त्यांना कोणीतरी वजनदार माणसाने आश्वासन दिलेलं असणार की हां, तुमच्याकडे 105 आमदार आहेत, आमच्याकडे 54 आमदार आहेत, त्यांची बेरीज केली तर बहुमत होतं, त्यामुळे राष्ट्रपती राजवट उठवा. नुसतं अजितदादांनी सह्यांचे पत्र दिलं एवढ्यावर राष्ट्रपती राजवट उठवली जाऊ शकत नसते. भाजपचे 105 आणि अजितदादांचे 54 आमदारांच्या सह्या आणि बेरीज केली म्हणून सरकार बनू शकणार नव्हतं, कारण राष्ट्रपती राजवट उठवली जाणं आवश्यक होतं आणि राष्ट्रपती राजवट उठवायची तर केंद्रीय मंत्रिमंडळाने तो निर्णय घ्यायला पाहिजे होता. म्हणजेच मोदी शहांना कोणीतरी पक्क पटवणं आवश्यक होतं. ते फक्त देवेंद्र फडणवीस आणि अजितदादांच्या आवाक्यातली गोष्ट नव्हती. अजितदादा हे राष्ट्रवादीचे विधानसभेतले गटनेते म्हणून निवडले गेलेले असले तरी शेवटी त्या पक्षाचा अंतिम निर्णय शरद पवार घेतात हे न कळण्याइतके नरेंद्र मोदी आणि अमित शाह दूधखुळे राजकारणी नाही आहेत. अनेक टक्के टोणपे खात खात गुजरातपासून दिल्लीची सत्ता काबीज करण्यापर्यंत पोचलेली ही माणसं घटना आणि कायद्याचा बारकाईने अभ्यास केलेली माणसं आहेत. त्यामुळे राष्ट्रपती राजवट उठून सरकार आणलं आणि ते टिकलं नाही तर देवेंद्र फडणवीस किंवा अजितदादा नव्हे तर मोदी शहांचं नाक कापलं जाणार हे समजण्या इतकी बुद्धी त्यांच्याकडे आहे. तिथे संजय राऊत किंवा ते कोणी सामनाचे नेते नाही आहेत, सामनाचे संपादक नाही आहेत अमित शाह किंवा नरेंद्र मोदी.
सामना चालवल्यासारखं सरकार आणि राजकारण चालवत नाहीत. आणि त्यामुळे राष्ट्रपती राजवट उठवायची तर तो निर्णय अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांनी करणं आवश्यक होतं आणि त्यांनी करायचा तर समोर वजनदार माणसाकडून शब्द मिळालेला असला पाहिजे आणि तो वजनदार माणूस 54 आमदारांचा सर्वोच्च नेता शरद पवारच असू शकतात. अजितदादा किंवा देवेंद्र यांनी आमदारांच्या सह्यांची पत्र दिली याच्यावर नरेंद्र मोदी किंवा अमित शहा विश्वास ठेवत नाहीत. पण जेव्हा शरद पवार शब्द देतात, शरद पवार म्हणतात अशी आघाडी होऊ शकते, तेव्हाच तो विश्वास ठेवला जाऊ शकतो. मित्रांनो, शरद पवार हे त्या दरम्यान अमित शहा किंवा नरेंद्र मोदींना भेटले होते का तुम्हाला आठवतं? त्या काळामध्ये संसदेचं हिवाळी अधिवेशन चालू होतं आणि तुम्हाला आत्तासुद्धा त्याचं चित्रण सापडू शकेल. संसदेच्या पंतप्रधान कार्यालयामध्ये शरद पवार हे अचानक नरेंद्र मोदींची भेट घ्यायला गेले होते आणि तब्बल 45 मिनिटं ही पंतप्रधानांच्या दालनामध्ये शरद पवार आणि नरेंद्र मोदी अशी भेट झालेली होती. आणि फक्त या दोघांमध्ये चर्चा झाली असं बिलकुल नाही आहे. शरद पवार पंतप्रधानांच्या दालनात असताना अमित शहा देशाचे गृहमंत्री तिकडे गेले होते त्या दालनात आणि 10 ते 15 मिनिटं अमित शहा, शरद पवार आणि नरेंद्र मोदी एकत्र होते. तशाच देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन सुद्धा एक 5-7 मिनिटं पंतप्रधान आणि शरद पवार त्या दालनात एकत्र असताना गेल्या होत्या आणि तिथून जेव्हा 40-45 मिनिटांनी शरद पवार पंतप्रधानांच्या दालनातून बाहेर पडले, कार्यालयातून बाहेर पडले संसदेच्या, तेव्हा पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला होता, तुमचं त्यांच्याशी काय बोलणं झालं? तेव्हा शरद पवारांनी काय उत्तर दिलं होतं आठवा. 2019ची गोष्ट सांगतोय मी. तेव्हा शरद पवार म्हणाले होते, पुण्याच्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचा सुवर्ण महोत्सव आहे, त्या समारंभाचं आमंत्रण द्यायला मी नरेंद्र मोदी पंतप्रधानांकडे गेलेला होतो. पुढे जेव्हा कधी तो सुवर्ण महोत्सव झाला त्याला नरेंद्र मोदी आलेले सुद्धा नव्हते आणि शरद पवारांना आपण दिलेल्या आमंत्रणाची आठवण सुद्धा नव्हती. पण महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार आलेलं होतं. सांगायचा मुद्दा असा की शरद पवार किती सराईतपणे थापा मारतात.
शरद पवार पंतप्रधानांना तेव्हा संसदेच्या कार्यालयात जाऊन भेटले, तेव्हा महाराष्ट्रामध्ये शिवसेनेने दगा दिला असेल तर राष्ट्रवादीबरोबर तुम्ही सरकार बनवू शकता हे सांगायलाच शरद पवार नरेंद्र मोदींना भेटायला गेले होते. आणि एकट्याने निर्णय घेण्यापेक्षा नरेंद्र मोदींनी आपले विश्वासू सहकारी आणि गृहमंत्री अमित शाह यांना बोलावून घेतलं होतं आणि तिघांमध्ये जी खलबतं झाली त्यामध्ये अजितदादा उपमुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असं सरकार बनवायचं ठरलेलं होतं. आणि ज्यावेळेला शरद पवार स्वतः पंतप्रधानांच्या दालनात येऊन शब्द देतात तेव्हा त्यांच्यावर विश्वास ठेवला पाहिजे असं शहा आणि मोदींनी गृहीत धरलं. ही त्यांची सगळ्यात मोठी चूक होती, कारण शरद पवार शब्द देतात आणि फिरवतात ही शरद पवारांची ओळख आहे. पण तरीही मोदी शहांनी शरद पवारांवर विश्वास ठेवला. तिथून अडीच दिवसाच्या सरकारचा पाया घातला गेला होता. तो किती ठिसूळ होता हा विषय वेगळा, पण स्वतः शरद पवारांनी मोदी शहांना दिल्लीत जाऊन शब्द दिला होता की असं सरकार आपण बनवू शकतो. आणि जेव्हा बनवू शकतो असं ठरलं तेव्हा अजितदादा अलीकडे अलीकडे साक्ष देतात की जाऊन डिटेलमध्ये आम्ही चर्चा केली. हे अजितदादा पण सांगतात ना, 2017मध्ये 2019मध्ये आठवतं तुम्हाला, अजितदादांनी 3 जुलै 23ला सांगितलं. मुद्दा असा आहे की शरद पवारांनी हा शब्द दिला आणि ते सरकार बनवायचं ठरलं. त्यानंतरच राष्ट्रपती राजवट उठवण्याच्या निर्णयाप्रत मोदी आणि शहा आलेले होते. जर ती भेट वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचं आमंत्रण द्यायला शरद पवार पंतप्रधान कार्यालयात संसदेच्या गेले, ती भेट झाली नसती तर राष्ट्रपती राजवट उठवण्याचा निर्णय झाला नसता आणि राष्ट्रपती राजवट उठली नसती तर अडीच दिवसाचं सरकार झालं नसतं. लक्षात घ्या, कारण केंद्रीय मंत्रिमंडळाने निर्णय घेऊन राष्ट्रपती राजवट उठवल्याशिवाय कुठलंही सरकार महाराष्ट्रात येऊ शकत नव्हतं. आणि म्हणून लक्षात घेण्यासारखी गोष्ट अशी आहे की शरद पवारांनी शब्द दिला त्याच्यावर विश्वास ठेवायचा नसतो, ही चूक मोदी शहांनी केली. आणि ते अडीच दिवसाचं सरकार धक्कादायक पद्धतीने आणलं गेलं. रातोरात राष्ट्रपती राजवट उठवली गेली आणि पहाटे शपथविधी झाला.
नंतर शरद पवार आणि जयंत पाटील सांगतात की राष्ट्रपती राजवट उठवण्यासाठी शरद पवारांनी टाकलेली गुगली होती. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट ही गुगली असते मित्रांनो, गुगली असते. इथे शरद पवारांनी दिलेल्या शब्दावर विश्वास ठेवणं ही अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांच्या आयुष्यातली एक घोडचूक होती. पण त्यांना शब्द द्यायचा आणि तो फिरवायचा ही शरद पवारांनी केलेली हिमालया बंडर होतं. हिमालया एवढी प्रचंड चूक होती. कारण इतर सोम्या गोम्यांना उल्लू बनवणं वेगळं असतं आणि मोदी शहांना उल्लू बनवणं वेगळं असतं. मोदी शहा तुम्ही उल्लू बनवू शकाल, पण त्याची किंमत किती मोजावी लागेल याचा तुम्ही अंदाजसुद्धा करू शकत नाही. त्याची किंमत आता शरद पवार मोजतायत. 2 जुलै 2023ला अजितदादांनी शरद पवारांच्या विरोधात बंड केलं आणि पक्षाच्या पक्ष शरद पवारांच्या नाकासमोरून नेला. एक वर्ष आधी शिवसेना फोडली आणि सरकार आणि सत्ता शरद पवारांच्या नाकाखालून नेली. ती किंमत आहे त्या दिवशी खोटा शब्द देऊन मोदी शहांना जे उल्लू बनवलं त्याची किंमत महाविकास आघाडीची सत्ता जाऊन राष्ट्रवादी पक्ष हातातून जाऊन शरद पवार मोजतायत. आणि म्हणून अडीच दिवसाचं जे सरकार झालं ती गंमत नव्हती. शरद पवारांनी केलेली सगळ्यात मोठी आयुष्यातली चूक म्हणजे ती मोदी शहांची संसदेच्या कार्यालयात घेतलेली भेट होती. त्यामुळे राष्ट्रपती राजवट उठवली गेली. अडीच दिवसाचं सरकार बनलं आणि शरद पवारांनी परत एकदा माघार घेतली. आणि शरद पवार किती चतुर आहेत याची तोंड फाटेस्तोवर मराठी वर्तमानपत्रात कौतुकं होत राहिली. पण ती शरद पवारांनी आयुष्यात केलेली सगळ्यात मोठी घोडचूक होती. हिमालयन ब्लंडर होतं. आज जे शरद पवार नामोहरम होत आहेत, आपल्या हयातीत आपला पक्ष, आपलं कुटुंब, आपला परिवार उद्ध्वस्त होताना बघतायत, त्याचं एकमेव कारण त्यांनी मोदी शहांना टांग मारून केलेली चूक आहे. मित्रांनो, हा विषय वाढत जाऊ नये म्हणून आत्ता इथेच थांबतो, आत्ता इथेच थांबतो. पुढल्या भागामध्ये अधिक तपशिलात बोलू अडीच दिवसाच्या सरकारवर. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.